नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण चाललो आहे अजून एका निसर्गरम्य अशा गावामध्ये आणि हे गाव आहे कुवळे गाव. देवगड तालुक्यातील हे सुंदर असं गाव आहे आणि कुवळे गाव हे देवगड तालुक्यामधलं एक मोठ्या गावापैकी एक गाव आहे, कारण या गावाची लोकसंख्या जवळपास दीड हजार आहे आणि सात वाड्यांचं हे गाव आहे. अनेक मंदिरं या गावामध्ये आहेत आणि सुंदर असं ऐतिहासिक गाव आहे. आणि या गावाच्या म्हणजे कुवळे आणि साळशीच्या सीमेवरती आहे सदानंदगड, त्यामुळे ऐतिहासिकसुद्धा या ठिकाणी महत्त्व आहे या गावाला आणि सुंदर असं इथला निसर्ग आहे. तर आता आपण त्या ठिकाणी जाऊया. आणि या गावाचा हरिनाम सप्ताह जोरदार साजरा होतो सात दिवसाचा. कार्तिकी एकादशीला सातवा दिवस होतो असतो त्यांचा, म्हणजे कार्तिकी एकादशीच्या अगोदर सात दिवस हरिनाम सप्ताह चालू होतो आणि कार्तिकी एकादशीला त्याची समाप्ती होते. आणि सुंदर असं त्यांचं म्हणजे आयोजन असतं त्या ठिकाणी. आणि तसंच या ठिकाणी दहीकाला उत्सवसुद्धा जोरदार साजरा होतो आणि गावात इतर वार्षिक जसं की दसरा, होळी हे सुद्धा उत्साहात साजरे होतात. तर असं ऐतिहासिक गाव आणि सुंदर निसर्गरम्य गाव आपण बघायला जाणार आहोत. आणि नदीच्या दोन्ही बाजूला गाव आहे आणि मधोमध नदी असा निसर्गरम्य परिसर आहे. तर आता आपण जाणार आहोत कोवळेला आणि कोवळेला जाऊन या निसर्गाचा आनंद घेऊया आणि कशा प्रकारे गाव आहे ते बघूया. आणि एस टी आली आता गावात. मी आता कोवळ्यात थांबलो होतो आणि आपली लाल परी आलेली आहे. इकडे किती एस टी येतात दिवसभरात? दिवसभरात किती?
साधारण सात आठ तरी एस टी येतात.
सात आठ येतात ना.
हो.
तुझं नाव काय?
जयेश परब.
जयेश परब यांचं दुकान आहे इकडे. ही वाडी कुठची? परबवाडी.
परबवाडी.
परबवाडीत आपण आहोत आता कोवळ्याच्या, आणि हे त्यांचं दुकान आहे. आला तर नक्की यांना भेट द्या, सगळे आयटम तुम्हाला इथे भेटतील. सुंदर दुकान. आणि दुकानाला किती वर्ष आली, म्हणजे केव्हापासून आहे?
जवळजवळ दहा पंधरा वर्ष अधिक झाली.
अधिक झाले ना.
काका काका होता माझा.
हां हां
आता याच्यानंतर मग आजोबा आणि आता पप्पा.
हां ओके. दहा पंधरा अधिक आहे म्हणजे तुमची अगोदर जुनं दुकान आहे ना पूर्ण?
हो, जुनं दुकान आहे. हो.
म्हणजे पिढ्यानपिढ्याच आहे, दहा पंधरा नाही जास्त आले असतील.
हो.
ठीक आहे, तर रस्त्याच्या बाजूलाच आहे. तुम्ही आलात ना परबवाडीत तर नक्की या दुकानात थांबा. तर आता आपण निसर्गरम्य कोवळे गावात आहोत. किती बस आहे बोलले इकडे आता यायला? म्हणजे शिरगाववरून जास्त बस ना?
हो, शिरगाववरून आणि कणकवलीवरून पण आहे.
Kankavali वरून किती?
कणकवलीवरून सकाळी दोन येतात, संध्याकाळी दोन येतात.
हां, स टायमिंग काय काय?
सकाळी साडेसात वाजता येते एक आणि नंतर मग साडेदहाची एक आहे कणकवलीवरून.
हां हां, Kankavali वरून. हां,
आणि नंतर मग संध्याकाळी एक त्या मार्गे जाते, ग्रामपंचायत आहे ना कुवे रेंबवली, तिकडून अशी गोल फिरून रेंबोली गावात जाते.
हां हां तिकडे. ओके. ती किती वाजता दुपारी?
ती येतात साडेतीनची आहे.
साडेतीन. आणि संध्याकाळी एक ती डायरेक्ट इकडे येते.
हो. शाळेतल्या मुलांसाठी एक आहे आणि एक आहे ती
संध्याकाळचं टायमिंग काय संध्याकाळच्या याच्या? Kankavali किती वाजता सुटते ती?
ती चा तीन वाजता सुटते.
तीन वाजता. ओके.
हो.
आणि शिरगाववरून कुठच्या गाड्या आहेत?
शिरगाववरून सकाळी नऊची रेंबवली, त्याच्यानंतर साडेबाराची परत रेंबवलीच, त्यानंतर दीडची एस टी एक आहे कुवे देवगड, आमच्या इथून रामेश्वर मंदिराकडून परतून परत ती देवगडला जाते.
देवगडला. हां.
त्याच्यानंतर
त्यानंतर संध्याकाळची संध्याकाळची ती किती वाजता येते?
रात्री रात्री वस्तीची एक आहे, ती आठ वाजता येते, रेंबवलीला वस्तीला जाते.
ती कुठची रेंबोलीच येते. म्हणजे इकडून चार फेऱ्या, तिकडून चार फेऱ्या, आठ फेऱ्या येतात.
हो चार. हो.
अशा प्रकारे कनेक्टिव्हिटी चांगली आहे यांच्याकडे. शिरगाव मार्गे पण येऊ शकता तुम्ही, Kankavali मार्गे पण येऊ शकता. परबांकडून आता जाऊया इकडे गांगेश्वर मंदिरामध्ये. ही पहिली वाडी लागतं का? म्हणजे साळशीतनं निघाल्यानंतर पहिली वाडीच ना?
हो, परबवाडी पहिली.
पहिली परबवाडी. हां, तुम्ही साळशी म्हणजे शिरगाव मार्गे आलात ना तर परबवाडी पहिली मिळणार. ही परबवाडी आहे इथली. आता मी परबवाडीतल्या आणि गांगेश्वर मंदिर परबवाडीतच आहे ना?
नाही, ती घाडीवाडी.
गाडीवाडीत. ओके. तर आपण पुढे गाडीवाडीत चाललो आहे, तिकडे गांगेश्वर मंदिर दाखवतो तुम्हाला. सुंदर मंदिर आहे ते बघूया आपण. तर आता आपण शिरगाव मार्गे आलो तर तुम्हाला पहिली परबवाडीच मिळेल. आणि आता आपण गाडीवाडीमधले गांगेश्वर मंदिरामध्ये जातो, त्यानंतर आपण पुढे जाऊया गावात. म्हणजे अलीकडे आणि पलीकडे असं गाव आहे. हा, ओके. आणि आता आपण या रस्त्याने चाललोय वरती घाडीवाडीमध्ये. इकडे आहे गांगेश्वर मंदिर. आणि जो सदानंद गड आहे तो कुवळे आणि साळशी दोन्ही गावाच्या मधोमध येतो, सीमेवरती. तर आता आपण घाडीवाडीमध्ये आलोय. गांगेश्वर मंदिर, गांगेश्वर मंदिर पुढे ना, हा रोड सरळ गेला गांगेश्वर मंदिर इकडे बघूया. निसर्गरम्य गावात आपली कोकणातली, कुठेही जा सुंदर निसर्ग, सुंदर लोकेशन.
समोर बघतो ते आहे हे निसर्गरम्य असं गांगेश्वर मंदिर. तर आता आपण आलो इथल्या निसर्गरम्य गांगेश्वर मंदिरामध्ये. इकडे बघा पाणी बघा, पाण्याचा प्रवाह आहे, म्हणजे जोरदार पाणी इकडे. तर आता आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. सुंदर निसर्ग आहे इथला आजूबाजूचा. आता आपण आहोत श्रीदेव गांगेश्वर मंदिरामध्ये आणि हे सुद्धा पुरातन मंदिरच आहे कोवळ्याचं, सुंदर मंदिर आहे. आणि आता आपण गांगेश्वर मंदिरामध्ये आहोत आणि आता आपल्यावर आहे. तुमचं नाव काय?
राजन गाडीगावकर.
राजन गाडीवकर. आता हे गांगेश्वर मंदिर हे जुनंच मंदिर आहे ना तुमचं?
हो, जुना प्राचीन काळ आहे, जुना आहे.
प्राचीन काळातलं मंदिर आहे आणि बारा पाचातलं तुमचं मंदिर आहे.
हो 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 हो.
आता या मंदिरात जर लोक बाहेरच्या लोकांनी यायचं असेल तर कसं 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 काय, म्हणजे कशी पूजा असते तुमच्याकडे, काय असतं
म्हणजे आमच्या सोमवार एकादशीला पूजा असते.
दर सोमवारी?
हां, आणि एकादशीला.
हां, एकादशीला.
हां, आणि सोमवार एकादशीला आम्ही रात्री आठ वाजता वारी काढतो समाज सगळ्याकडे घेऊन.
हां, ओके. आणि मग त्याची आणि लांब लांबची लोकं येतात त्यावेळी सोमवारी संध्या संध्याकाळी आठ वाजता.
हां, रात्री मंडळी आमच्याकडे येते. हो, ज्यांना माहिती आहे ती येतात. आणि एकादशीला रात्री म्हणजे आठ वाजता. हां,
ओके, हां हां. आणि इतर वेळ म्हणजे बा तुमच्या वार्षिकोत्सवामध्ये इकडे जत्रा कुठची असते तुमची? रामेश्वराची?
आमच्या इकडे इथे मी डाव सॉरी असते डिसेंबरला, तेव्हा एक आमचे देव गावचं गाव मंडळी सगळे इथे येते.
ओके, हां, Okay okay.
हां,
आता तुमची गाड्यांची घरं किती इकडे?
आमच्या गावाचे घरी अठरा अठरा.
अठरा. अठरा म्हणजे ही गाडीवाडी पूर्ण गाड्यांचीच आहे की अजून मिक्स आहेत?
नाही नाही, त्या पाताडे आहेत, राणे आहे, असे पाहुणे पैक आमची आहेत, तेंडुलकर, आसवनकर, दाभोळकर, कदम आहेत, असे आहेत.
हां हां हां, ओके. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता गावापैकी म्हणजे हे मंदिर या बाजूला आहे नदीच्या, आणि बाकीचे मंदिर त्या बाजूला आहेत ना?
हो हो हो. हां, रामेश्वर भाऊ आहे पाहुणे, रवण हे तिकडे नदीच्या पलीकडे, नदीच्या पलीकडे मालकी आहे परत आमची.
हां, नदीच्या पलीकडे. आणि आपण आहोत ते नदी, बरोबर, ती तिकडे.
हां,
म्हणजे इकडे तुमची परबवाडी आहे, कुठची कुठची वाडी नदीची आहे?
ही गाडीवाडी
म्हणजे परबवाडी आणि घाडीवाडी या बाजूक ना नदीच्या, आणि बाकीच्या वाड्या तिकडे, पूर्ण गावात बाकीच्या तिकडे.
ह्या बाजू नदीच्या पलीकडे तिकडे. हा तिकडे. हा
ओके. आणि वरती इकडे सदानंदगड ना वरच्या बाजूला परबवाडीच्या इकडे.
खूप सगळं परत वाडी आहे तिकडे, परत तिकडे. हा
हां बरोबर. तर अशा प्रकारे आता आपण गांगेश्वर मंदिरामध्ये आहोत आणि इकडे लांबून लांबून लोक आहेत आणि सुंदर मंदिर आहे तुमचं, मस्त आहे. हल्लीच बनवलं काय?
बघा शूटिंग करा पाहिजे. हे
होय होय, हल्लीच बनवलं नाही, यांनी जीर्णोद्धार केला हल्ली याचा.
हे पाहिजे इथे देव आहे. हे बघा कुळाच्या आमचा.
कुठे?
हा बा बाहेर जा, बाहेर बाहेर जा, लोक बाहेर.
इकडून बाहेरून ना.
हां बरोबर.
तर संपूर्ण परिसर आहे यांचा, हे गाडी यांचं कुळाचार आहे इकडे. सुंदर मंदिर आहे निसर्गरम्य. आणि इकडे पाणी आहे, मेन म्हणजे पाण्याचा प्रवाह आहे बघा, सुंदर. आता काकांचा नंबर घेऊया आपण.
Nine three
काय यांचा number?
Nine three zero double nine double one zero seven four.
Nine three zero double nine double one zero seven four.
हो राजेश गाडीगावकर.
Okay, तर यांचा नंबर राजन गाडीगावकर यांचा नंबर आहे आणि तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुमचं काही काम असेल तर.
हां हां
आणि तुमचं नाव काय?
Vasudev Parab.
Vasudev Parab. तुम्ही इथलेच ना?
नाही नाही तिकडे परावडीचे
मग पर म्हणजे गावातलेच ना?
परबवाडीचे दुसऱ्या वाडी गावातले.
आमचे वतन भाऊ आहेत ते. आम्ही सगळे इथे कसं आहे भाऊ माझ्या सात मानकरी आहे.
ओके ओके. हां हां ओके.
हां समजलं की ना. आता रामेश्वर तुम्हाला माहिती मिळेल, बाकी पाहून पाहून ते कोण ना कोण सांगते तुम्हाला.
हां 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 बरोबर बरोबर.
हां
अशा प्रकारे आपण आता आहोत गांगेश्वर मंदिरामध्ये.
आम्ही बुवा आहे, बुवा.
तुम्ही बुवा आहे?
हां
ओके.
हां हे वरती बुवा आहे
भजनी बुवा?
हां हां चंद्रकांत कदम बुवांचे शिष्य.
भजनी बुवा, अरे वा, अरे वा वा, मग आमच्याच गावचे आरायचे चंद्रकांत बुवांचे शिष्य आहेत.
अच्छा, हो, आर एच एस. हां
आणि आता भजन भजन चालू आहे सध्या?
बघा
हो, मग नालासोपारा.
ओके.
आता कधी येईल हो तुम्ही पेपर नाही ना का हो?
मग आता तुम्ही मुंबईवरून केव्हा आलात?
आता काल परवाशी आलेलो, उद्या जाणार परत.
हो या
ओके, ठीक आहे. नालासोपाऱ्यावरून आलेत. हां, मस्त वाटलं. आणि मंदिर छान आहे तुमचं, मस्त.
मग अहो गाडी आहे ना आम्ही.
आणि यांनी असंच म्हणजे कौलारूच नम मंदिर ठेवल्यामुळे मस्त वाटतं, मस्त छान. तर आपण सुंदर असं मंदिर बघितलं. आणि मंदिरात आपल्याला तुम्ही तुमचं नाव बोलत परब ना?
हे सगळे आमचे वतन भाऊ आहे ना, आम्ही एका
हां, परब.
काय पूर्ण नाव काय?
राशीची माणसं.
वासुदेव रत्नू परब.
वासुदेव परब. आणि दुसरे पण आपल्याला ग्रामस्थ भेटले. तुमचं नाव काय?
महेश परब. आमचं महेश परब.
महेश परब. तुम्ही गावी असता की मुंबईला?
नाही, गावाला.
गावालाच ना. तसे परब बंधू इकडे मंदिरात आले दर्शनासाठी. आणि हे कुवळ्यातील सुंदर असं गांगेश्वर मंदिर. तर आता आपण आता गावात जाऊया पुढे. आणि आपल्याला मंदिरात आता इथले भजनी बुवा भेटले.
हां
काय नाव तुमचं?
गाडी गाडी
अनंत रामचंद्र घाडी.
आणि तुम्ही भजन करता
हो हो
हो हो भजन.
म्हणजे गावाकडे आहेत ना सध्या?
हो गावावर
हो, गावाकडे.
आणि कुठे कुठे भजनं केले आतापर्यंत?
भरपूर भजनं केली.
भरपूर केले.
हे तो आपले हे
कमीत कमी सहावीत असल्यापासून मी भजनं करतो.
आणि कोणाकडून शिकलात तुम्ही म्हणजे असं काय?
मी रामचंद्र घाडीगावकर, मुंबई. हो हो.
त्यांच्याकडून, मुंबईवरून ना? आणि आता पूर्ण गावी किती वर्षात?
आता गावी जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाले.
हां, म्हणजे आता गावाकडे वेगवेगळी भजनं करता.
हो, गावाकडेच भजनं.
ओके, ते पण आपल्याला भेटले. असे आपले कलावंत आहेत जे भजनी कला जपतायत. चांगलं आहे, चांगलं आहे.
होय होय.
आणि आता कुठे जा म्हणजे रिसेंटली कुठे भजन आहे म्हणजे आता सध्या?
सध्या आता इथे गावालाच असतो.
इकडे असतं ना? आणि काय काय इतर व्यवसाय काय?
हां, इकडे. इतर व्यवसाय काय, ड्रायव्हिंग वगैरे करतो मी.
ओके, ड्रायव्हर पण असतं.
हो हो हो.
ना
आणि शेतीचीच कामं करतो.
ओके.
होम
अशा प्रकारे आपण आता आहोत सुंदर अशा गांगेश्वर मंदिरामध्ये. ठीक आहे, धन्यवाद. आता आम्ही तुमचं गाव बघायला आलो, तर मस्त गाव आहे तुमचं.
होय होय.
चला, ते आता सगळेजण मंदिरात आलेत ग्रामस्थ. तर अशा प्रकारे सगळे ग्रामस्थ आता मंदिरात आहेत आणि आपण सुंदर मंदिर बघितलं. तर इथून मी आता गावात पुढे चालणार आहे. मी आता नदीच्या या बाजूला आहे, म्हणजे अलीकडे आणि पलीकडे असं गाव आहे. दोन आहे, म्हणजे मधोमध नदी असल्यामुळे ना दोन बाजूला गाव आहे. तर या बाजूला आहे मी आता. आपण पुलावरून त्या बाजूला जाणार. इथे समोरच नदी आहे बघ खाली, तर आपण जाऊया तिकडून. जाताना नदी पण बघूया आपण. आणि सुंदर असा निसर्ग आहे इथला. आणि अशा सुंदर निसर्गातले आपण गांगेश्वर मंदिर बघितलं, मस्त. आणि ही आहे गावातली नदी आहे बघा. हीच नदी पुढे मग आमच्या गावात सुद्धा गेली आरेला, आणि आरेवरून डायरेक्ट आचरा खाडी, म्हणजे आरे बुधवळे असं पुढे पुढे जाऊन ती आचऱ्याला खाडी झाली. तर आता आपण ड्रोन शॉट घेणार आहोत, त्याच्यात तुम्हाला ही नदी बघायला भेटेलच. आणि आता आपण त्या बाजूला चाललोय गावातल्या. हे बघा, इथून आता आपण चाललोय खाली गाव आमचं. हे कुवळे येथील ग्रामपंचायत, हे कुवळेची ग्रामपंचायत, कुवळे आणि रेंबोली ग्रुप ग्रामपंचायत आहे. तर आता आपण आलोय कुवळे येथील रामेश्वर मंदिरामध्ये. तर हे सुंदर असं निसर्गरम्य कुवळे येथील रामेश्वर मंदिर. आता आपण रामेश्वर दर्शन घेऊया. सुंदर मंदिर आहे आणि इथले पाच तरंग आहे त्या ठिकाणी मंदिरामध्ये. सुंदर मंदिर आहे.
सुंदर असं या मंदिराचा सभा मंडप बघतोय आपण, सुंदर. आणि आजूबाजूला मस्त भात शेती आहे. आजूबाजूला निसर्ग बघा अप्रतिम ना, सुंदर अप्रतिम असा निसर्ग बघतोय आपण. तर आता आपण मस्त रामेश्वराचं दर्शन घेतलं, सुंदर मंदिर आहे. आणि इथले ड्रोन शॉट सुद्धा आम्ही घेतलेत, ते एन्जॉय करा. आणि हे बघा मंदिराच्या बाजूलाच ही ना पुरातन अशी विहीर आहे इकडे. आणि पाणी बघा फक्त पाच फुटावरती पाणी इकडे, जोरदार पाणी, म्हणजे पाण्याचे लेवल एकदम जवळ आहे ते. आणि इथलं विठ्ठल रुक्मिणी मंदिर, हे मंदिराच्या बाजूला असलेलं विठ्ठल रुक्मिणी मंदिर. अशा प्रकारे हा संपूर्ण मंदिर परिसर आहे, सुंदर मंदिर आहे. आणि मंदिरासमोर तिकडे व्हाळा आहे, प्रवाह आहे मस्त आपला. हे विहीर एकदम पुरातन विहीर आहे आणि विहिरीच्या समोर जे बघा व्हाळाचा स्पॉट आहे, म्हणजे सुंदर इथला प्रवाह आहे. संपूर्ण निसर्ग अप्रतिम असं आहे इकडचं मंदिरचा. मंदिराच्या बाजूलाच हा व्हाळ आहे बघा समोर. तर आपण हा संपूर्ण परिसर आता ड्रोन शॉटमधून घेतलेला आहे. हे तुम्हाला कुवळे गाव ड्रोनच्या माध्यमातून बघायला भेटेल. तर आता आपण बघतोय कुवळे आणि रेंबवली ग्रुप ग्रामपंचायत आहे, त्याचं ग्राम म्हणजे ऑफिस आहे ग्रामपंचायतचं. आणि आता आपण आता आपण आलोय भैरी भवानी मंदिराकडे. रस्त्याच्या बाजूलाच आहे मंदिर. इकडे सांडवे, हा सांडवेला गेला रोड, म्हणजे कुवळे गावातून आपण सांडवेला जातो, रस्त्याच्या बाजूलाच हे मंदिर आहे. आणि सुंदर निसर्गरम्य मंदिर आहे भैरी माता. आता आपण भैरी भवानी भैरी माता मंदिराकडे आलोय. आणि हे इथलं पुरातन मंदिर आहे, एकदम जुनं मंदिर आहे. आणि अजूनही तसंच, फक्त त्यांनी आता लादी बिदी घातली, बाकी वरचं स्ट्रक्चर संपूर्ण नवीन बनवलं नाही, नूतनीकरण केलं आहे.
हो.
जुन्या स्ट्रक्चरमध्ये आहे, म्हणजे कौलारूच मंदिर आहे मस्त. तशा प्रकारे हे अजून एक गावातलं पुरातन भैरी भवानी मंदिर आहे.
आणि आता याचं नूतनीकरण केल्यामुळे आपल्याला जुन्या स्वरूपातच दिसतंय मंदिर, फक्त त्याचं रिन्युएशन त्याच पद्धतीने केलं. कौलारू मंदिर आहे संपूर्ण, सुंदर मंदिर आहे.
पारसी मंदिर आहे.
हां, आणि बाजूला कुठचं मंदिर?
ठाणे ठाणेश्वर.
ठाणेश्वर, स्थानेश्वर. हे पण एकदम जुन्या पद्धतीचं मंदिर आहे. हे बघ, भैरी भवानी मंदिर बाहेरच्या बाजूने अजूनही चिरेबंदीच आहे, असं फक्त आतून प्लॅस्टर केलं आहे.
नारळ ठेवलं म्हणजे नारळ बनवून ठेवलं तू ठेवलं.
मोठमोठे चिरे आहेत आणि पुरातन बांधकाम आहे एकदम.
घेऊन जा, घेऊन जा.
हे बघ चिऱ्याची साईज बघा, इथून इथपर्यंत साधारण दोन फुटापेक्षा जास्त मोठमोठे चिरे आहेत असे. आणि वरती अप्रतिम असा निसर्ग आहे. आपण ड्रोनमधनं बघणार आहोत गाव कसं आहे ते. तर अशा प्रकारे निसर्गरम्य कुवळे गाव आणि आजूबाजू निसर्ग सुंदर आहे आणि फुल पाणी म्हणजे मुबलक पाणी असलेलं गाव आहे. आणि आता आपण बघतोय संपूर्ण इंद्रधनुष्य. हा बघा, सुंदर असा इंद्रधनुष्य तयार झाला आहे आणि पूर्ण आहे. रिमझिम पाऊस चालू झाला आहे, त्याच्यामुळे सुंदर असा इंद्रधनुष्य या ठिकाणी बनलाय. अप्रतिम, म्हणजे कोकणचा अप्रतिम निसर्ग आणि त्याच्यामध्ये हा इंद्रधनुष्य आणि मस्त पूर्ण असं राऊंड इंद्रधनुष्य बनलंय बघा संपूर्ण. माइंड ब्लोईंग, मस्त वाटला. आता आपण निसर्गरम्य अशा रेंबोली गावामध्ये चाललोय आणि या कुवळे तर्फेवाडी, कोवळ्याच्या तर्फेवाडी म्हणून चाललोय आपण आता.